नमस्कार. मुद्दामून लावण्याने ईश्वरीला एका रूममध्ये कोंडून ठेवलेलं असतं. त्यामुळे इन्व्हेस्टर खूपच चिडलेले असतात, कारण अर्णव काय बोलतो हे इन्व्हेस्टरला कळतच नसतं. त्यामुळे इन्व्हेस्टर म्हणतात, सॉरी, पण हा प्रोजेक्ट आम्ही तुम्हाला नाही देऊ शकत. त्यामुळे अर्णवला खूपच वाईट वाटत असतं. अर्णव स्वतःशी म्हणत असतो, मिस इंदोर कुठे आहेस तू? अगं तुझी गरज आहे इथे मला, पण तुझा फोनसुद्धा लागत नाही. तेवढ्यात आकाश येतो आणि आकाश अर्णवला बोलतो, अर्णव दादा, ईश्वरीचा फोन तुझ्याच केबिनमध्ये होता. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, याचा अर्थ मिस इंदोर कोणत्या तरी अडचणीत आहे. त्यावेळेला आकाश लगेच इन्व्हेस्टरला म्हणतो, आपण जरा 10 मिनिटांनी ही मीटिंग पुढे कंटिन्यू करूया का? तेव्हा लगेच इन्व्हेस्टर म्हणतात, पण काय उपयोग, अर्णव राजे शिर्के काय बोलतायत हे तर समजतच नाही आहे. त्यावेळेला लावण्या बोलते, मी एक्सप्लेन करते ना. पण लावण्याला सुद्धा एक्सप्लेन करता येत नसतं. शेवटी तिथे ईश्वरीची दणक्यात अशी एंट्री झालेली असते आणि ईश्वरी अर्णव जे जे सांगत असतो ते सगळं काही इन्व्हेस्टरला समजावून सांगत असते. ते ऐकून अर्णवला खूपच आनंद होतो, पण ईश्वरी सगळं काही सांगताना बघून लावण्याला मात्र खूपच राग आलेला असतो. लावण्याची खूपच चिडचिड झालेली असते. ती मोठमोठ्याने ओरडत असते. स्वतःच्या मनातल्या मनात ती म्हणत असते, ईश्वरी तू तिथून आलीसच कशी? त्यावेळेला मात्र ईश्वरी लावण्याच्या जवळ जाते आणि लावण्याला म्हणते, लावण्या मॅडम, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देणार. वेळ आली की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार. आता तुम्ही बघा मी काय काय करते ते. तेव्हा मात्र चांगलीच लावण्या घाबरलेली असते. इकडे इन्व्हेस्टरनी अर्णवला प्रोजेक्ट स्वतःहून दिलेला असतो आणि ते म्हणतात, अर्णव राजे शिर्के, यापुढचे सगळे प्रोजेक्ट आम्ही तुमच्यासोबतच करणार. तेव्हा मात्र अर्णवला खूपच बरं वाटत असतं. अर्णव म्हणतो, thank you so much. त्यावेळेला ईश्वरी ते सुद्धा म्हणते. त्यावेळेला ईश्वरीला खूपच आनंद होतो. इन्व्हेस्टर तिथनं निघून गेलेले असतात. त्यावेळेला लगेच इन्व्हेस्टर मोठ्याने बोलतात, खरं सांगू का, तुमची बायको म्हणजे तुमचा उजवा हात आहे. आज तिने ज्या पद्धतीने तुम्ही काय बोलताय ते समजावून सांगितलं, हे एखादी सहचारिणीच करू शकते आणि या गोष्टीचा मला खरंच आनंद आहे. तेव्हा मात्र अर्णवला खूपच बरं वाटत असतं. त्याच वेळेला लगेच इन्व्हेस्टर तिथून निघून गेल्यानंतर अर्णव ईश्वरीला विचारण्याचा प्रयत्न करत असतो, मिस इंदोर तू कुठे होतीस? मिस इंदोर बोल ना, तू कुठे होतीस? त्यावेळेला ईश्वरी म्हणते, अर्णव सर, मला कुणीतरी एका खोलीमध्ये कोंडून ठेवलं होतं मुद्दामून न इथे येण्यासाठी. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, काय तुला खोलीमध्ये कोंडून ठेवलं होतं? अगं पण कुणी तुला खोलीमध्ये कोंडून ठेवण्याची एवढी हिंमतच कोणाची झाली? त्यावेळेला लगेच मोठ्यानी आकाश बोलतो, हे कसं काय शक्य आहे ईश्वरी, तुझ्या बाबतीत असं कोणी कसं काय वागू शकतं? त्यावेळेला ईश्वरी बोलते, वागणारी माणसं असं वागतातच ना. तिचा टोन हा लावण्याकडे आहे अर्णवला कळताच अर्णव खुर्चीवरनं उठतो आणि लावण्याच्या सटकन अशी कानाखाली मारतो. तो लावण्याला बोलतो, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या बायकोला एका रूममध्ये कोंडून ठेवायची? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, अर्णव सर शांत व्हा, एका मुलीवरती हात उचलणं चुकीचं आहे. अर्णव सर, लावण्या मॅडमना खूपच माझा राग येतो, त्यांना आज सुद्धा हे सिद्ध करून दाखवायचं होतं की त्या तुम्हाला ओळखतात. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय तू मला ओळखतेस? अगं तुझी लायकीसुद्धा नाही आहे मला ओळखायची आणि तू मला कधीच ओळखू शकत नाहीस. मुळात तू मला कधी ओळखण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. खरं सांगू का, आज तू जे काही लावण्य वागलीस ना त्यामुळे तू माझ्या मनातूनच उतरलीस लावण्या, आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, अर्णव, अर्णव अरे समजून तरी घे, मी काही मुद्दामून केलेलं नाही. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, गप्प बस, मला तुझ्याशी काही एक बोलायचं नाही आहे. एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी, आणि मला आता हा विषय ताणायचाच नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंदच कर. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ईश्वरी लावण्याच्या जवळ जाते आणि लावण्याला बोलते, मी कुठेही असले ना तरीसुद्धा माझ्या अर्णव सरांसाठी मी कुठूनही बाहेर पडून येईनच. तुम्ही आज जे काही वागलात ते चुकीचंच वागलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र लावण्या बोलते, ईश्वरी आज तुझ्यामुळे माझ्या ARने माझ्यावरती हात उचलला आणि ही गोष्ट मात्र मी कधीच विसरणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, एक मिनिट, अर्णव राजे शिर्के ईश्वरी राजे शिर्केचा नवरा आहे, हे तुम्ही विसरताय का? नाही, ह्या गोष्टी जर का तुम्ही विसरत असाल ना तर प्लीज विसरू नका, कारण तुमच्यासाठी ते योग्य नाही आहे आणि तुम्ही नाही विसरलात ना तरच बरं होईल, कारण तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचंच आहे. तेव्हा मात्र लावण्याला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला आकाश लावण्याला बोलतो, लावण्या तुला असं वागायची गरजच नव्हती, लावण्या तू असं का वागलीस? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, लावण्या मॅडम आज जे काही केलं ना ते शेवटचा, पुन्हा जर का माझ्याशी असा वागण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरीसुद्धा मी तुम्हाला सोडणार नाही. लावण्या मॅडम तुम्ही जे काही वागताय ते चुकीचंच वागताय, एक गोष्ट लक्षात ठेवा.
आता मात्र शेवटचा सांगते, माझ्याशी या पद्धतीने वागायचं नाही, नाहीतर तुमची अवस्था खूप बिकट करेल. आज तुमच्यामुळे कंपनीचं केवढं मोठं नुकसान झालं असतं कळतंय का तुम्हाला? काय वेळ आली असती कंपनीवरती समजतंय का तुम्हाला? का समजतच नाहीये की समजून सुद्धा न समजण्यासारखं करायचं आहे? तेव्हा लगेच मोठ्यानी लावण्या बोलते, पुरे, मला आता हा विषय ताणायचा नाहीये, हा विषय इथल्या इथे बंद कर. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, बंद कर? विषय कसा बंद होणार? तू जे काही वागलीस ना ते चुकीचंच वागलीस आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो, तो खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण तुमचं जे काही चालू आहे ना तो विषयच बंद झाला पाहिजे. मला उगाचच गोष्टी ताणायच्या नाही आहेत, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद. तेव्हा मात्र लावण्याला खूप राग येतो आणि लावण्या तिथून मुद्दामून दणदणत जात असते. तिला खूप राग आलेला असतो, ती खूपच मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला आता हा विषय ताणायचा नाही आहे. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल आणि प्लीज AR तू समजून घे, मी तुझ्यासाठी एवढं सगळं केलं, AR मला काय हौस नाही आहे. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे, आता निघ इथून आणि परत तुझं तोंड दाखवू नकोस आणि परत असं ईश्वरीशी वागण्याची अजिबात प्रयत्नसुद्धा करायचा नाही. त्यावेळेला ईश्वरी बोलते, जाऊ देत ना. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरीने दणक्यात अशी एंट्री मारून लावण्याची बोलतीच बंद केली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.